आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील ग्रामस्थांचे ग्रामदैवत दादापीर महाराज यात्रा उत्सव अठरा एप्रिल पासून सुरू होणार आहे. गेल्या शंभर वर्षापूर्वींची चालत आलेली परंपरा जोमाने यावर्षी पीरबाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला जाणार आहे. गावात एकही मुस्लिम कुटुंब नसताना मोठ्या भक्तिभावाने लोक ग्रामदैवत दादापीर महाराज यांची सेवा करतात. अनेक वर्षापासून चालत आलेली परंपरा खरंच वाखण्याजोगी आहे. गावातील कुठलाही कार्यक्रम असल्यास प्रथम ग्रामदैवत दादापीर महाराज यांचे दर्शन घेतले जाते. अनेक गावकरी वाजत गाजत गुरुवारी चादर चढवतात. लग्न कार्यात देखील चादर चढवून श्रीफळ वाढवले जाते. यात्रा उत्सव काळात मंदिर परिसर विद्युत रोषणाईने सजवण्यात आलेला आहे. उत्सवाप्रसंगी अठरा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता ढोलताशांच्या गजरात हनुमान मंदिरापासून मांडवा सुरुवात होऊन घरोघरी पूजा करण्यात येते. यानंतर पीरबाबा मंदिरावरती ग्रामस्थांच्या उपस्थितीत मांडव टाकण्यात येईल. सायंकाळी पाच वाजता गावातील सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने भव्य रथ मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात येते. या वर्षीच्या यात्रा उत्सव मिरवणुकीत लहान बालगोपाळांसाठी विशेष आकर्षण असणार आहे. गावातील ग्रामदैवत यात्रा उत्सव असल्यामुळे घरोघरी गोडधोड पदार्थ बनवले जातात. सुहासिनींकडून रथ मिरवणुकीची घरोघरी पूजा केली जाते. दर्शनासाठी यात्रा उत्सव निमित्ताने गर्दी होत असते. कामानिमित्त बाहेरगावी गेलेले ग्रामस्थ यात्रा उत्सवाच्या काळात आपल्या गावी येऊन यात्रा उत्सवामध्ये सहभागी होतात. यावेळी तरुणांबरोबरच ज्येष्ठ नागरिक आनंद नाचण्याचा घेतात. दादापीर महाराज की जय या जयघोषाने परिसर दुमदुमून जातो. रथ मिरवणुकीत पीरबाबा रथावरती बत्तीस उधळण केली जाते. यावेळी यात्रा उत्सव कमिटीकडून प्रत्येक मंदिरात श्रीफळ वाढवले जाते. रथ मिरवणुकीनंतर सायंकाळी सात वाजता मौलाना यांच्या हस्ते पूजा अर्चा करण्यात येते. उपस्थित ग्रामस्थांना मलिदा प्रसाद म्हणून दिला जातो. रात्री नऊ वाजता लोकनाट्य तमाशा कार्यक्रम आयोजित केला आहे. एकोणीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित केली आहे. या कुस्ती दंगलीसाठी परिसरातील कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन ग्रामस्थ व यात्रा कमिटीतर्फे करण्यात आले आहे. गावात एकही मुस्लिम कुटुंब नसून ग्रामदैवत दादापीर महाराज यांची गावकरी नित्यनियमाने रोज पूजापाठ करतात. कुठल्याही शुभ कार्याच्या आधी ग्रामदैवत दादापीर महाराज यांचे दर्शन घेतले जाते. या गावात एकमतेचे दर्शन होते. बागलाण तालुक्यातील आदर्शवत यात्रा उत्सव मानला जात असल्याचे प्रतिपादन जुनी शेमळीचे माजी सरपंच अमोल बच्चाव यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.